यावेळी आमदार संग्राम जगताप आणि महापौर अभिषेक कळमकर यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून या उत्सवाला सुरुवात झाली.
रविवारी झालेला गोपाळकाल्याचा उत्सव सगळीकडेच मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. काल इम्पिरियल चौकात dahihandi मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. दरवर्षी आमदार संग्राम जगताप मित्रमंडळाच्या वतीनं या dahihandi उत्सवाचं आयोजन करण्यात येतं. काल सर्वप्रथम चौकातील शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला आमदार संग्राम जगताप आणि महापौर अभिषेक कळमकर यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी कार्यकर्त्यांनी शिवाजी महाराज की जय अशा दिलेल्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. महापौर अभिषेक कळमकर यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी आमदार संग्राम जगताप, आमदार अरुणकाका जगताप, माजी आमदार दादाभाऊ कळमकर, शहर सहकारी बँकेचे चेअरमन डॉक्टर विजय भंडारी तसंच राष्ट्रवादीचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. dahihandi फोडण्यापूर्वी इथे उपस्थित तरुणाई विविध चित्रपट गीतांवर थिरकताना दिसत होती. यावेळी इथे मोठ्या प्रमाणात विद्युत रोषणाईही केली होती. यामुळे सगळा परिसर उत्साहामध्ये फुलून गेल्यासारखा दिसत होता. कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर आमदार संग्राम जगताप आणि महापौर कळमकर यांनी देखील या उत्सवामध्ये नाचण्याचा आनंद लुटला. आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते उपस्थित मान्यवरांचा यावेळी सत्कार करण्यात आला. खास मुंबईहून बोलवण्यात आलेल्या गोविंदा पथकानं दहीहंडीची पहिली सलामी दिली. यानंतर काही प्रयत्नामध्येच dahihandi फोडण्यात या पथकाला यश आलंय. dahihandi फोडण्यासाठी या पथकानं 4 थर रचले होते. या पथकातल्या गोविंदांनी dahihandi फोडल्यानंतर सगळीकडेच हाती घोडा पालखी जय कन्हैया लाल की अशा घोषणा उपस्थित तरुणाईनं दिल्या. 1,11,111 रुपयांचं पारितोषिक देऊन या पथकाला गौरवण्यात आलंय. हजारो तरुणांच्या उपस्थितीत अत्यंत जल्लोषात हा dahihandi उत्सव साजरा करण्यात आला.
प्रतिनिधी Shahid Shaikh, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Ahmednagar.